नमस्कार मित्रांनो, माझं नाव करण पाटील, व्लॉग बाय करण या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ठाणे जिल्ह्यातल्या पहिल्या Shivaji महाराजांच्या मंदिरामध्ये म्हणजेच मराठेवाडा गावात आपण आज जाणार आहे. तर आपला व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
हा मोठा गाव आणि मानकोली ब्रिजच्यामुळे काय झालं माहिती आहे का, आपल्याला प्रवास म्हणजे भिवंडी साईडला जाण्याचा रस्ता आणि भिवंडीवाल्यांना इकडे यायचा रस्ता खूप आपल्याला म्हणजे इझी झालं आहे. नाहीतर पहिले आपल्याला जायचं असेल भिवंडीला इकडनं एरियाला तर आपण बोटीने जायचो, नाहीतर पूर्ण फिरून दुर्गाडी किल्ल्याच्या इकडनं जावं लागायचं.
आपला हा प्रवास जेमतेम एक घंट्याचा आहे, तेहतीस किलोमीटरचा आहे. त्याच्या पहिले आपण पेट्रोल पंपवरती पेट्रोल फ्युल करून घेतलेलं आहे. आता आपल्या प्रवासाला आपण पुन्हा एकदा सुरुवात करूयात. कौलांची घरं पाहायला मिळतात इकडे. आता ही दुर्लभ होत चालल्यात. जिकडे तिकडे आपल्याला बिल्डिंग्स आणि बंगलोज वगैरे पाहायला मिळतात. आता इथे गावामध्ये आपल्याला कौलांची घरं, जी जुनी घरं आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. आता इकडनं रस्ता थोडा खराब आहे आणि तुम्ही जेव्हा पण याल तेव्हा शक्यतो मास्क घाला, कारण का खूप धूळ आहे. मास्क, हेल्मेट तर कंपल्सरी आहे, कारण का हायवेवरनं आपण येतो आणि रस्ता पण खूप खराब आहे मध्ये मध्ये.
मामा शर्यत कुठे होते? आता आम्ही इकडे एका स्पॉटवरती थांबलोय. इकडे थोडा उसाचा रस पिऊन घेतो. जास्त नाही, पंधरा मिनिटात पोचू आम्ही Shivaji maharaj मंदिरांच्या इथे. कोल्हापूरमध्ये मी एकदा उसाचा रस पिलता, त्यांनी ती उसाची गाठी एकदा टाकली मशीनमध्ये, परत टाकली पण नाही, फेकली साईडला. त्याला बरोबर भाई आमच्या इथे ना जोपर्यंत उसाचा जीव जात नाही तोपर्यंत ऊस त्या मशीनच्या बाहेर निघत बी नाही. ऊन खूप आहे, त्यामुळे थोडा उसाच्या रसाची पण मजा घेतली पाहिजे. खूप ऊन आहे, चांगला आहे. गुगल मॅप लावलेला मी, प्लीज तुम्ही गुगल मॅप लावू नका येताना. कोणाला तरी गाव गावातल्या कोणाला तरी विचारा की रस्ता कुठून आहे. आम्ही थोडा दुसऱ्या रस्त्याने आलोय. अजून एक रस्ता आहे, ते म्हणतात की चांगला रस्ता आहे त्या साईडला, पण आता आम्ही अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता पार केलाय. तर तुम्ही येताना प्लीज गुगल मॅप नका लावू, नाहीतर अशा रस्त्याने तुम्हाला यावं लागेल.
हा झेंडा तुम्हाला दिसतोय ना मित्रांनो, मला मगाशी लांबून दाखवतोय तो तिकडे आपण आता पोहोचू बोलतोय. आणि इकडे आल्यावर बघतोय हा झेंडा फक्त झाडावरती लागला, फक्त एक झेंडा आहे बस.
मंदिर दिसतंय पण नाही, दिसतंय दिसतंय, समोरच आहे, परफेक्ट समोर आहे मंदिर.
आणि मंदिर पण इथून कुठं लांब लांब मला नाही दिसत आहे,
खरंच दिसतंय मंदिर आता.
इत- इतक्या जवळ नाही पण तो.
फायनली आता आपण पोहोचलोय छत्रपती Shivaji maharaj मंदिरामध्ये, शक्तिपीठामध्ये. आणि आज खूप गर्दी आहे, रामनवमी पण सुद्धा आहे आणि आज संडे सुद्धा आहे. खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आज संडेचा दिवस आणि तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे. आणि आलेल्या क्षणी आपलं लक्ष वेधून घेईल असं भव्य मोठं प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारामधून आपण आता आतमध्ये जाऊयात आणि मंदिर पाहूयात. दरवाजाच्या जसं आपण आतमध्ये जातो तसं आपलं लक्ष वेधलं जातं भव्य मंदिराकडनं. आणि आपण पाहू शकतो मंदिर किती मोठं आहे.
आता आपण पाहूयात Shivaji महाराजांच्या जीवनावरती ज्या घडामोडी झाल्या आहेत त्यांचे छायाचित्र कशा प्रकारे इथे रेखाटले गेलेले आहेत. इथे आपल्याला खूप सारे असे छायाचित्र कोरलेले आहेत ते पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्याच खाली तुम्ही बघू शकता की त्या छायाचित्रांबद्दल सर्व काही माहिती तिथे दिलेली गेलेली आहे. Shivaji maharaj आणि महाराजांचे मावळे कशा प्रकारे त्यांनी संघर्ष केलं, कशा प्रकारे ते लढले, ही सर्व माहिती यामध्ये दिली गेलेली आहे. मी तुम्हा सर्वांना असं सांगेन की तुमच्या घरातले जे कोणी लहान मुलं असतील त्यांना तुम्ही या मंदिरामध्ये घेऊन या, जेणेकरून ते त्यांना समजेल की आपले महाराज कसे होते आणि आपले महाराजांचे पराक्रम कसे होते. शिवा काशीदांना माहिती होतं पुढे काय होणार आहे, पण त्यांनी Shivaji महाराजांना शेवटचा शब्द असे म्हणाले होते की जेव्हा मी मरेन तेव्हा मी छत्रपती Shivaji maharaj म्हणून मरणार आहे. हे आपल्याला पाहायला मिळतं की महाराजांचे मावळे त्यांच्यासाठी किती एकनिष्ठ होते आणि त्यांच्यावर किती जीवापाड ते.
तेव्हाचे छायाचित्र. आणि पुढचं छायाचित्र म्हणजे बाजी बाजीप्रभू देशपांडे यांचं, जेव्हा पावनखिंड लढवली गेली होती तेव्हाचं. हे छायाचित्र आहे की जेव्हा शाहिस्तेखानाची जेव्हा बोटं छाटली होती छत्रपती Shivaji महाराजांनी.
प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवंद्यकृत अष्टप्रधान विस्तृत नायक.
याची देखील आम्हाला जाणीव आहे, पण दहा पे दहा मिनिट नंतर आपण सहज थांबू शकतोय. त्यामुळे कृपा करून कोणीही समोरून येण्याचा आग्रह धरू नका. जय शिवराय. आलेल्या सर्व शिवभक्तांचं छत्रपती Shivaji maharaj ट्रस्ट तर्फे सहर्ष स्वागत.
ईश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Shivaji maharaj की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की.
मंदिरामध्ये चार बुरुज आहेत. एक या साईडला आहे, एक या दिशेने आहे, एक मागच्या या दिशेने आहे आणि एक या दिशेने आहे. मंदिरामधले अजून एक वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती Shivaji महाराजांची मूर्ती आणि अयोध्येतली रामललाची मूर्ती हे एकाच मूर्तिकाराने घडवले. त्यांचं नाव आहे अरुण योगीराज. ताई, कुठून आल्या तुम्ही? खारबाव. कसं वाटलं मंदिर? आज गर्दी पण खूप होती. चला बाय.
सायंकाळी सात वाजता आरती घेतली जाते आणि मी खूप भाग्यवान आहे की मला त्या आरतीचा लाभ घेता आला. मंदिरामध्ये आणखी दोन मूर्ती आहेत. एक राजमाता जिजाऊंची एक मूर्ती आहे आणि आई तुळजाभवानीची एक मूर्ती आहे.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
ब्लॉग आता इथे एंड करूयात. मंदिरामध्ये खूप रश आहे. आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.